नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात एक महत्त्वाची जाहिरात आलेली आहे. आता पोर्टलवरती ही जाहिरात आली आहे का? तर नाही, पोर्टलवरती जाहिरात नाही आहे. ही पुणे पिंपरी चिंचवडची सेपरेट मानधन तत्वावरती आलेली जाहिरात आहे. आता या जाहिरातीसाठी किती पदसंख्या आहे, कोण अप्लाय करू शकतं, अप्लाय कसं करायचं, अप्लाय करताना त्या व्यक्तीची पात्रता काय असू शकते, किती दिवसांसाठी शिक्षक म्हणून तिथे नियुक्त केलं जाणार आहे, त्याचे नियमनाटी काय असणार आहे आणि या सगळ्या गोष्टींबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अजून पोर्टलवरती जाहिरात येणं अपेक्षित आहे, त्या आलेल्या नाहीये. ही जाहिरात जी आलेली आहे ही मानधन तत्वावरती पिंपरी चिंचवडची आलेली जाहिरात आहे. यामध्ये आपण बघणार जाहिरात आलेली आहे. दुसरा टप्पा शिक्षण सेवक की मानधन, तर दुसऱ्या टप्प्याची जाहिरात नाहीये, ही मानधन तत्वावरती असलेली जाहिरात आहे. पात्रता काय असणार आहे, विषय कोणता आणि पदसंख्या किती असणार आहे, थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तिकडे जाण्यापूर्वी तुम्हाला मी सांगू इच्छितो की टेट दोन हजार पंचवीसची जून जुलैमध्ये होण्याची शक्यता आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांचं D Ed B Ed with T E T C T T झाला असेल अशा विद्यार्थ्यांनी टेटच्या मागे लागा, कारण ह्या दुसऱ्या टप्प्यामध्ये तुम्हाला संधी नाही आहे. ज्या विद्यार्थ्यांनी टेट दोन हजार बावीस दिलेली आहे त्या विद्यार्थ्यांनाही संधी आहे. ज्या विद्यार्थ्यांनी आत्तापर्यंत टेट दिलीच नाही आहे त्या विद्यार्थ्यांना शिक्षक भरतीमध्ये जाऊन अजून तुम्हाला अप्लाय करता येणार नाही. T T C T T जरी पास असाल तर टेट दिल्यानंतरच त्या मार्कांच्या आधारे तुमचा शिक्षक भरतीसाठी विचार केला जातो. मग इथे टेटसाठीची बॅच फोर पॉईंट ओची आपण चालू केली, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आहे. ही पूर्ण टीम तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे, ज्या टीमनी मागच्या वर्षभरामध्ये एक हजार प्लस विद्यार्थ्यांना शिक्षक भरतीमध्ये शिक्षक म्हणून निवड केलेली आहे, त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे, अशी टीम तुमच्या समोर असणार आहे. I B S पॅटर्ननीच होणार ही टेट, कारण दोन हजार सव्वीसला एम पी एस सी ताब्यात घेणार आहे या एक्झाम. बॅच सुरू आहे, फी दोन हजार नऊशे नव्याण्णव प्लस GST आहे. या संदर्भात अधिक माहितीसाठी तुम्ही या नंबरला कॉल करा किंवा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट बॅच परचेस करा. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. आजची बातमी तुम्ही वाचली असेल, काही वेळापूर्वी मी व्हिडिओ घेतला आहे की पवित्र पोर्टलवरनं पंधरा हजार जागांसाठीची जाहिरात जानेवारी एंडपर्यंत येणं चालू होऊन जाईल. मग ती जी शिक्षण सेवक म्हणून तुम्हाला जॉब मिळणार आहे किंवा शिक्षक भरती होणार ती वेगळी, ही जी आहे ती वेगळी आहे. सो पुढे घेऊन जातो तुम्हाला मी. आता ही जी ॲड आहे पिंपरी चिंचवडची ॲड आहे, ही ॲड आलेली आहे आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर पद कोणतं आहे, तर या ठिकाणी दोन पदांसाठी भरती आहे. उपशिक्षक पदासाठी आणि पदवीधर शिक्षक पदासाठी ही भरती राबवण्यात येणार आहे. नंतर मानधन किती आहे त्याबद्दल त्यांनी सांगितलं आहे की मानधन त्यांनी इथे मेन्शन केलेलं नाही आहे, ॲडमध्ये मान मानधन नाही आहे, पण साधारणतः मानधन विचारात घेतलं तर बारा पंधरा हजारापर्यंत अठरा हजारापर्यंत मानधन मिळू शकतं. शिक्षण सेवक म्हणून तुम्हाला जे मानधन मिळतं त्याच्याच आजूबाजूला हे मानधन असणार आहे. नेमणुकीचा कालावधी जर आपण बघितला तर अकरा महिने मानधन तत्वावरती अकरा महिन्यांचा कालावधी असणार आहे. उन्हाळी दिवाळी सुट्टी वगळून हा मानधन असणार आहे. चोवीस पंचवीस या <clears throat> शैक्षणिक वर्षासाठी लागणार आहे आणि कुठे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या प्राथमिक शिक्षण विभागामार्फत, म्हणजे प्राथमिक शिक्षण विभागामध्ये तुमची इथे नियुक्ती करणार आहे मानधन तत्वावरती. नेमणूक कालावधी अकरा महिने. फॉर्म कसा भरायचा, तर फॉर्म भरण्याचा लास्ट डेट बघा वीस जानेवारीपासून फॉर्म चालू होते तर चोवीस जानेवारीपर्यंत फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. सकाळी दहा ते संध्याकाळी पाच वाजेच्या दरम्यान तुम्हाला ऑफलाईन जाऊन फॉर्म द्यायचा आहे. कुठे द्यायचा आहे तर पिंपरी चिंचवडच्या ही प्राथमिक शिक्षण विभाग आहे त्या ठिकाणी जाऊन द्यायचा आहे. ओके, आता यामध्ये जर थोडक्यात अजून बघितलं तर पात्रता काय आहे, पात्रता बघा, शैक्षणिक पात्रता आणि जागा किती आहे. पद आहे सहाय्यक शिक्षक, ज्याला आपण उपशिक्षक म्हणतो. शैक्षणिक पात्रता एच एस सी म्हणजे बारावी लागतं तुमचं, इंग्रजी मीडियममधून लागतंय, इंग्लिश मीडियम लागतंय. त्यानंतर डी एड इंग्रजी मीडियम लागतोय, इंग्लिश मीडियम डी एड लागतंय. बघा त्याने वरतीच टाकलेलं आहे, इंग्रजी माध्यमातून शिक्षण झालेल्या उमेदवारांकरिता आवश्यक पदे अठरा आहे. ही अठरा पदांची भरती. पण शेवटचं एक वाक्य अजून आहे की इंग्रजी माध्यमातून डी एड बी एड उत्तीर्ण पर्याप्त उमेदवार प्राप्त न झाल्यास इतर माध्यमातून डी एड बी एड उत्तीर्ण उमेदवारांचा प्राधान्य देण्यात येईल. म्हणजे जर इंग्लिश माध्यममधले डी एड बी एडचे विद्यार्थी नाही भेटले तर वेगळ्या माध्यमातले डी एड बी एड चालणार आहे. विषय इथे उपशिक्षकाला विषय कोणताही चालणार आहे, गरज नाही आहे. अकरा पदांसाठीची भरती आहे. दुसरी भरती म्हणजे मानधन तत्वावरती आहे. पदवीधर शिक्षक बघितला तर त्यामध्ये तीन प्रकारचे आहेत बघा. बी ए झाला, बी ए ज्याचं मराठी, इंग्रजी, हिंदी असेल, डी एड इंग्रजी माध्यममध्ये असेल, बी एड इंग्रजी माध्यम, दोघांपैकी एक, डी एड इंग्रजी माध्यम किंवा बी एड इंग्रजी माध्यम. मात्र इथे बी ए कंपल्सरी ह्या विषयांमध्ये लागेल. डी एड किंवा बी एड असेल तर भाषा विषयासह त्या विषय त्याला विषय कोणता असावा, भाषा दिल्या मराठी, इंग्रजी, हिंदी, दोन पदांची व्हॅकन्सी आहे. दुसरं बारावी H S C D Ed, बारावी प्लस डी एड किंवा बी ए समाजशास्त्र बी एड इंग्रजी माध्यममध्ये, एकतर हा असावा H S C plus D Ed किंवा बी ए समाजशास्त्र बी एड, दोघांपैकी एक असेल समाजशास्त्र विषयासह त्याच्यात दोन व्हॅकन्सी आहे. त्यानंतर H S C D Ed किंवा बी एस सी विज्ञान आणि गणित, बी ए बी एड इंग्रजी माध्यमामध्ये विज्ञान विषयासह असाल तर विज्ञान विषयासाठी तीन व्हॅकन्सी इथे असणार आहे. अशा टोटल अठरा जागांसाठीची ही जाहिरात आलेली आहे. आणि यामध्ये तुम्ही बघू शकता आरक्षण निहाय पदांचा तपशील, ज्यामध्ये आरक्षण निहाय जर बघितलं आपण तर बघा <clears throat> प्राथमिक पदवीधर शिक्षक एकूण जे सात पद आहेत ह्या सात पदांमध्ये एक पद आहे एस सी साठी आहे, एक एस टी साठी आहे, एन टी अ ला एक आहे, त्यानंतर ओ बी सीला एक आहे, एस सी बी सीला एक आहे, खुल्याला दोन, असे सात पदं आहेत. त्यानंतर <clears throat> उपशिक्षक एकूण जे अकरा पदं आहेत त्यामध्ये एस सीला तीन आहे, एस टीला एक आहे, एन टी अ ला एक आहे, ब ला एक आहे, एन टी ड ला एक आहे. त्यानंतर सामाजिक मागास प्रवर्ग म्हणजे ज्याला आपण एस सी बी सी म्हणतो दोन जागा आहे, ई डब्ल्यू एसला दोन जागा आहे, खुल्याला जागा नाही आहे. टोटल अकरा जागा इथे असणार आहे. आता याबद्दल फॉर्म कसा भरायचा, कागदपत्रे कोणती लागतात, कागदपत्रांमध्ये जर लक्षात घेतलं तर काय लागणार तुम्हाला बघा, उमेदवारांना शाळा सोडल्याचा दाखला लागेल, त्यानंतर धारण केलेली शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता म्हणजेच ग्रॅज्युएशन, बारावी, डी एड बी एड, विषयक प्रमाणपत्र लागतील, पदविका प्रमाणपत्र लागेल, डी एड असेल, बी एड असेल, पदवी प्रमाणपत्र असेल व गुणपत्रक लागेल, अनुभव व अनुभव प्रमाणपत्र तसेच इतर आवश्यक प्रमाणपत्र म्हणजे तुमचं कॅटेगरी कॅटेगरीचं डॉक्युमेंट लागेल, नॉन क्रिमिनल लागेल, हे सगळे डॉक्युमेंट तुम्हाला सादर करणे म्हणजे ओरिजिनल डॉक्युमेंट तुम्हाला बरोबर घेऊन जायचे. याच्या व्यतिरिक्त त्यांनी अजून काय तुम्हाला इन्स्ट्रक्शन दिलेली आहे बघा, वन बाय वन बघूया आपण. इन्स्ट्रक्शन काय हे मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की तुमचं समांतर आरक्षण कसं असणार आहे, अर्थात समांतर आरक्षण नाही सामाजिक आरक्षण त्या ठिकाणी आहे. की अटी आणि शर्ती तुम्हाला सांगितले अकरा महिन्यापर्यंतच तुम्हाला हा कालावधी असणार आहे. अकरा महिन्यानंतर त्यांना जर वाटलं तर ते कंटिन्यू करू शकता, अन्यथा तुमचं सर्व्हिस इथे समाप्त होईल. त्यानंतर तिसरं प्राथमिक विभागास बघा, उपशिक्षक पदवीधर शिक्षक यांची आवश्यकता नसेल त्यावेळी कोणत्याही नोटिसीशिवाय तुम्हाला काय सेवा संपुष्टात करण्यात येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर उमेदवारांनी सोबत नमुन्यात सहाय्यक शिक्षक व पदवीधर शिक्षक या पदासाठी अर्ज कुणाच्या नावाने करायचा आहे, माननीय अतिरिक्त आयुक्त पिंपरी चिंचवड मनपा यांचे नावे करावा. सदरचा अर्ज दिनांक वीस तारखेपासून ते चोवीस तारखेच्या दरम्यान सकाळी दहा ते पाच वाजेपर्यंत समक्ष जुना ड प्रभाग कार्यालय कर्मवीर भाऊराव पाटील मनपा प्राथमिक शाळा पिंपरी गाव येथे जायचंय. म्हणजे तुम्हाला समक्ष जायचंय, तुम्हाला बाय पोस्ट स्पीड पोस्ट करायचं नाहीये. अर्ज घ्यायचा आहे, अर्ज कुणाच्या नावाने करायचा आहे, ह्या नावाने करायचा आहे आणि तुम्हाला जाऊन स्वतः इथे जुना ड ह्या ॲड्रेसवर जाऊन तो जमा करायचा आहे. <clears throat> पोस्टद्वारे कुरिअरद्वारे अर्ज स्वीकारले जाणार नाहीत याची नोंद घ्यावी. सो तुम्हाला बाय पोस्ट बाय हँड जायचं आहे. निवड ही सहाय्यक शिक्षक व पदवीधर शिक्षक पदासाठी केवळ तात्पुरत्या एकत्रित मानधन हंगामी स्वरूपाची आहे. उमेदवारास मनपा सेवेत राहण्याचा अधिकार मागता येणार नाही. शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीस याकरिता व आवश्यकतेनुसार तो राहणार आहे. निवड झालेल्या उमेदवारांना एकत्रित मानधनाव्यतिरिक्त मनपा मार्फत देण्यात येणाऱ्या कोणत्याही सोयीसुद्धा उपलब्ध नाहीये. दिवाळी बोनस वगैरे वगैरे काही मिळणार नाहीये. सातवं, अर्जदाराने अर्ज केला अथवा विहित अर्हता धारण केली म्हणजे नियुक्तीचा हक्क प्राप्त झाला असे त्याला म्हणता येणार नाही. सो ही निवड तात्पुरत्या स्वरूपाची आहे. आता पुढे म्हटलंय, उमेदवाराने सोबत दिलेल्या नमुन्यात शिक्षक या पदासाठी अर्ज माननीय अतिरिक्त आयुक्त पिंपरी चिंचवड महानगरपालिका पिंपरी अठरा यांच्या नावाने करावा. बघा, या नावाने करायचं तुम्हाला मगाशी सांगितलं. विहित मुळात विहित मुदत काळात प्राप्त झालेल्या अर्जाचा विचार कोणत्याही परिस्थितीमध्ये करण्यात येणार नाही. अर्जदाराने आपले अर्ज महापालिकेच्या जाहिरातीमध्ये विहित केलेल्या अर्जाप्रमाणे करणे बंधनकारक राहील, अन्यथा अर्ज बाद केले जाईल. अपूर्ण माहिती अटींची पूर्तता न करणाऱ्या उमेदवारांचे अर्ज बाद करून अपात्र ठरविले जातील. अपात्र अर्ज कार्यालयात जमा करण्यात येतील, याबाबत कोणत्याही प्रकारचा पत्रव्यवहार केला जाणार नाही. सो तुमचा अर्ज जमा केला म्हणजे तुमचा विचार केला जाईल असा अर्थ होत नाही. अर्ज जर प्रॉपर नसेल तर तो जमा करतील पण त्याचा विचार केला जाणार नाही. त्यानंतर अर्ज करताना काय काळजी घ्यायची ते तिने सांगितलेलं आहे. बघा, हे सगळे नियुक्ती करण्याचे आदेश माननीय अतिरिक्त आयुक्त पिंपरी चिंचवड महानगरपालिका यांच्या अखत्यारीत राहणार आहे. त्यानंतर नियुक्तीच्या वेळी उमेदवाराला रक्कम रुपये पाचशे स्टॅम्प पेपरवर नोटराईज करून मनपा सहित भविष्यात नोकरीबाबतचा कोणता हक्क राहणार नाही. तसेच न्यायालयात दाद मागणार आणि याबाबत करारनामा सादर करणे बंधनकारक आहे, म्हणजे तुम्हालाच करायचा आहे. हा करारनामा ते सांगतील, तो फॉर्मॅट देतील, तो फॉर्मॅट घेऊन तुम्हाला तो करारनामा करायचा आहे. सदरची जाहिरात अर्जाचा नमुना महानगरपालिकेच्या W W dot P C M C India dot G O dot in या संकेतस्थळावरती उपलब्ध आहे आणि तुम्हाला कोणत्याही स्तरावर रद्द करण्याचा अंतिम निर्णय हा माननीय अतिरिक्त आयुक्त यांच्या नावाने असणार आहे, ते रद्दही करू शकतात. पुढे त्यांनी फॉर्मॅट दिलाय थोडासा तुम्हाला, बघा ही ॲड कधी आलेली आहे, चौदा जानेवारीची ॲड, मकर संक्रांतीच्या दिवशीची जाहिरात आहे आणि यामध्ये त्यांनी फॉर्मॅट पण दिलाय बघा, उमेदवाराने करावयाचा अर्जाचा नमुना, याची प्रिंटआउट तुम्ही घेऊ शकता, आमच्या टीमला कॉल करून मागून घ्या किंवा वेबसाईटला जाऊन तो प्रिंटआउट काढून घ्या. याप्रमाणे इथे पासपोर्ट साईज फोटो लावायचा आहे, प्रति हा अर्जाचा नमुना आहे, संदर्भ ॲड चौदा तारखेची ॲड आहे, चौदा तारखेची ॲड, दैनिकमधील जाहिरात क्रमांक, तुम्हाला जाहिरात क्रमांक टाकायचा आहे किंवा तुम्ही वेबसाईटला गेला तिथे वेबसाईटला सगळी माहिती दिली आहे ते टाकायचं आहे. त्यानंतर हे सगळं वाचून घ्या व्यवस्थित. अर्जदाराचं संपूर्ण नाव, पत्ता, ज्या पदासाठी अर्ज करता दोघांपैकी एक ते नाव टाकायचं आहे, तुमचा contact number, mail I D, जन्मतारीख, शैक्षणिक अर्हता, अनुभव, जात, प्रवर्ग, जी काय जात तुमची असेल ती इथे याची माहिती भरायची, पदवीचा विषय काय होता, दहा बारावीचा विषय काय, डी एडचं काय, बी एचं काय, बी एडचं काय, बी एस सीचं काय. आता त्यांनी टाकलेले जे आहेत ना हेच लागणार तुम्हाला, वेगळं लागणारच नाही, कारण त्यांनी पात्रता टाकली ऑलरेडी, त्या पात्रतेनुसार तुमची माहिती घेता येते. उत्तीर्ण वर्ष, एकूण गुण, प्राप्त गुण आणि टक्केवारी हे सगळी तुम्हाला विचारले जाणार आहे. त्यानंतर पर्सेंटाईल गुण असणाऱ्या उमेदवारांनी संबंधित विद्यापीठ शेकडा गुणांची प्रमाणित प्रत जोडावी. तुमचं पर्सेंटाईल जर असेल तर तुम्हाला शेकडा गुण किती आहे संदर्भित विद्यालयाकडनं ते जे त्यांचं परिपत्रक असतं ते इथे जोडायचं आहे तुम्हाला. मी खाली सही करून तुमची सही आणि सगळं बरोबर असेल तुम्हाला सही करायची, आपला आपला विश्वासू सही करायची आहे. तुमचं सही इथे येईल, नाव येईल, स्थळ येईल आणि दिनांक येईल. आणि बाकी ह्या अर्जाबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, अर्जासोबत शैक्षणिक अर्हतेनुसार प्रमाणपत्रांच्या प्रमाणित सत्यप्रती सोबत जोडत आहे, सोबत सत्यप्रती जोडायच्या आहे हे पण लक्षात घ्या. आता हे जोडायचं जरा सत्यप्रती अवघड आहे, तुम्हाला झेरॉक्स जोडून नंतर सत्यप्रती दाखवणं अपेक्षित आहे त्यांचं. तो तिथे जाऊन एकदा जेव्हा फॉर्म भराल तुम्ही, फॉर्म भरताना त्यांना विचारून घ्या की ओरिजिनल डॉक्युमेंट द्यायचे की तुम्हाला झेरॉक्स दिलेले चालणार आहे. अशी सगळी ही माहिती आहे, ही जरी जाहिरात आलेली आहे. तो जे जे विद्यार्थ्यांना वाटतंय की मला इथे अपेक्षित आहे पिंपरी चिंचवडसाठी शिक्षक म्हणून मानधन तत्वावर रुजू होणं, त्यांनी नक्की फॉर्म भरा. याबद्दल अजून काही माहिती लागली तर IGNITE ACADEMY च्या टीमला नक्की कॉल करा. आणि टेट दोन हजार पंचवीसची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी, बॅच ग्रुप फोर पॉईंट ओची बॅच चालू झालेली आहे. बरेच विद्यार्थी ऑलरेडी चार नंबरच्या बॅचवर आत्ता जॉईन झालेले आहे, काही पाठीमागच्या तीन बॅचेस ऑलरेडी चालू आहे. सो चार महिने हातात आहे तुमच्या, अजिबात शंका कुशंका किंवा रिस्क घेऊ नका. मार्गदर्शनाची गरज असेल तर मार्गदर्शन घ्याच, कारण टेटच्या तुमच्या मार्कांवरती तुमचं सिलेक्शन तुम्हाला हवं त्या ठिकाणी होणार आहे शिक्षक म्हणून. सो नक्की तयारी करा, ही पूर्ण टीम तुमच्या बरोबर आहे. काही शंका असेल तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा या नंबरला कॉल करा किंवा डायरेक्ट ॲप डाउनलोड करून बॅच पण परचेस करू शकता. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. अजून काही शंका असेल तर कमेंटमध्ये नक्की टाका. तुर्तास मी थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.